आपल्याकडे
आज स्पेशल हळदी कुंकू स्पेशल ही आहे घासटेकची फुलं मस्त वाटतात ना, निर्जीव.
काय आहे? वा वा, मगाशी एकदम कोमलते होती. आणि हे काय आणले गिफ्ट?
आता पाणी हे गिफ्ट आणलंय बायकांना द्यायला हळदी कुंकूसाठी.
हा, आता बघूया तुझी आईस काय करते का, चला बघूया आपण.
बघा किती मस्त आहे. काहीतरी करते मग. चला
काय बायको, काय चाललंय काय?
काय करते?
मी तीळ भाजते लाडू बनवायला.
हा, कशासाठी? ओके, हे कोणते ते आहे? विदाउट पॉलिश, विदाउट.
हे हा विदाउट पॉलिशचे. इथे शेंगदाणे आहे, इथे चिकीचं गूळ आहे, इथे तूप आहे.
हे आहे शेंगदाणे गुळ, तूप आणलंय मी.
लाडू हे करायला तुम्हाला दाखवू. आज मी साडी नेसणार आहे. कुठली साडी नेसणार आहे माहितीये का तुम्हाला? चला दाखवते.
पण बायको माझी एवढी मेहनत करते, पण तिचं नाव काय घेता येत नाही अजून.
हा, मला नाव नाही येतं, पण काय जमत नाही घ्यायला, विसरते मध्ये.
चला मग, हा आमचा पहिला भाग आहे, तो बघा. संध्याकाळी आपण तुम्हाला दुसरा भाग दाखवूया, लाडू कसे बनवायचे त्याचा
पप्पानी पण आणलंय, पप्पानी पण आणलंय तुला.
हा, ही बघा संध्याकाळची तयारी, नथ आणलेली आहे. मी संध्याकाळी नथ घालणार आहे. तुम्हाला संध्याकाळी हळदी कुंकवाचा व्हिडिओ बघा तुम्ही.
पाठवू.
आमचा नाव घेण्याचा कार्यक्रम पण असणार आहे, पण आता ही सगळी तयारी होते, त्याच्यामुळे गडबड आहे.
बायकांना आम्ही खाऊ, नाव घेऊ, नाव काय घेऊ.
नाव येत नाही तर सांग.
चला बाय.
हा बाबा.
आता आपण बनवत आहोत तिळाचे लाडू. ते बघा, हम्म ते आपण घेतले शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून.
चांगले भाजून घेतलेत आता. इथे शेंगदाणे भाजले, हे पण शेंगदाणे भाजून घेतले.
इथे आपण घेतले तिळाचा चिकीचा गूळ आणि तूप घेतलेलं आहे,
चिकीचं गूळ, इथे तूप आहे. तुम्हाला लाडू बनवताना दाखवेल.
दाखवूया आपण. काय केलंय?
तूप टाकलं आधी थोडस, चार चमच, चार चमच तूप टाकले आणि अर्धा किलो मध्ये थोडस जास्त टाकलं.
हा, ते टाकले
आणि शेंगदाण्याचं केलंय कूट आणि हे तीळ भाजून घेतलेले.
केलेलं आपण ते भाजून घेतले. त्या पाकामध्ये
आणि हा मिक्स करायचं आहे.
तीळ आणि शेंगदाणे चालते, लाडू तयार आहे.
मिक्स करायचं हम्म.
ओके, आता आपण या पाकामध्ये तीळ, तर या पाकामध्ये आपण टाकले तीळ आणि शेंगदाण्याचे कूट हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. होतोय म्हणजे लाडू बनवून घ्यायचे. बघू शकता कसे बनवते लाडू. हे बघा, आता बघा, लाडू बनवून झाले आहेत. Thanks for watching. धन्यवाद.